राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ यांच्या हस्ते येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे विविध विकास कामांचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी शाळेतील चिमुकल्यांनी प्रश्न विचारले असता मंत्र्यांनीही त्याला समर्पक अशी उत्तरं दिली. मंत्री छगन भुजबळ हे येवला तालुक्याच्या दौऱ्यावर आले असताना येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील विविध शासकीय विकास कामांचं उद्घाटन एकवीस सप्टेंबर रोजी करण्यात आलंय. डीजेच्या गजरात पिंपळगाव लेप येथे धूमधडाक्यात स्वागत करण्यात आलं. यावेळी पिंपळगाव लेप शेवगे रस्त्याचं भूमिपूजन यासाठी सदोतीस लाख रुपये निधी तर बिरोबा मंदिराच्या सभामंडपासाठी पंधरा लाख रुपये निधीचं उद्घाटन करण्यात आलंय. पिंपळगाव लेप येथील भव्य तलाठी कार्यालय इमारतीचा लोकार्पण यासाठी पस्तीस लाख रुपये निधी उपलब्ध करून जिल्हा परिषद शाळेत लेझिम पथकाने जोरदार स्वागत केले. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी चक्क मंत्री भुजबळांनाच प्रश्न विचारले तर या प्रश्नांचेही मंत्री छगनराव भुजबळ यांनी अचूकपणे उत्तरं दिली. येथील शाळेसाठी भरीव निधी उपलब्ध करून देऊ असंही यावेळी आश्वासन त्यांनी दिले. यावेळी शासकीय अधिकाऱ्यांसह असंख्य नागरिक उपस्थित होते.
खोडकर होता की अभ्यासू?
आता हे खरं सांगायचं तर लहानपणी मी म्हणजे तुम्ही असं करा असं मी सांगत नाही, पण मी फक्त शाळेमध्ये पूर्णपणे लक्ष द्यायचो. जे काही शिकवतात ते एकदम ध्यानात मी ठेवायचो आणि मग त्यातून जे आहे मग बाकी खेळायचोच मी. मग आमच्या वेळेला हुतूतू होतं, आता कबड्डी खेळतात ते हुतूतू अमकं तमकं. शाळेत असताना मला माझ्या शिक्षकांनी, एक शिक्षिका होती माझी, तिने मला भाषण करायला शिकवलं होतं. ते भाषण पण पाठ करून घ्यायचे, ते मला सगळ्यांच्या समोर बोलायला लावायचे. त्याच्यानंतर मी हायस्कूलला गेलो, तिथे मला मी ते नेव्हीमध्ये मी शिक्षण घेतलं, नेव्ही एन सी सी म्हणतात त्याच्यामध्ये अनेक बोटीवर वगैरे जे आहे मी त्या नेव्हीच्या बोटीवर. त्याच्यानंतर तिथे मी नाटकातसुद्धा भाग घेऊन पहिला क्रमांक आणि पुढे सुद्धा कॉलेजला गेल्यानंतर सुद्धा पहिला क्रमांक नाटकामध्ये सुद्धा मिळवला आणि शिक्षणामध्ये सुद्धा. पण एक आहे की मी मस्ती खूप करायचो खरं आहे.
Let's go.
साहेब, तुमचे प्राथमिक शाळेतील आव आवडते शिक्षक कोण होते आणि का?
माझे आवडते शिक्षक बेटा शिक्षिका होती एक, पण त्याचं नाव होतं हन्ना बँक केणकर, त्या ज्यू समाजाचे होते.
आणि मला पुस्तकं नसायची, ती पुस्तकंसुद्धा ती माझी शाळेची शिक्षिका जी आहेत, पुस्तकं जुनी पुस्तकं वगैरे गोळा करून द्यायची, आणायची, मला जवळ बसून सगळं ते शिकवायची. भाषण कसं करावं ते सुद्धा तिने शिकवलं. पुढे मला हायस्कूलला जे आहे, पुढच्या हायस्कूलला घालायचं, आता एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूल, ज्या टेक्निकल हायस्कूलमध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकले, त्या शाळेमध्ये तिने माझं नाव घातलं. तर त्या माझ्या शिक्षिकेचं माझ्यावर खूप मोठं, तिनेच मला हिंदीसुद्धा चांगलं बोलायला सुद्धा शिकवलं. तर तिचे माझ्यावर खूप उपकार आहेत. आता त्या नाही आहेत, पण त्यांची ही सगळी कृपा आहे. म्हणून शिक्षक आणि शिक्षिका यांच्यावर फार अवलंबून असतं.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.